नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे भाद्रपद संकष्टी चतुर्थी, म्हणजे पितृपंधरवाड्यामधील ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर आपल्याला गाईला खाऊ घालायच्या ही एक वस्तू सर्व पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा संपेल आणि व्रत केलं नाही तरी चालेल, पण आपल्याला ही एक गोष्ट गाईला खाऊ घालायची आहे. तर अमावस्यापर्यंत म्हणजे सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा पितृपंधरवाडा असतो. 21 सप्टेंबर म्हणजेच संकष्टी चतुर्थी, तर 21 सप्टेंबरला शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. तिथी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यातील दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी, शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण विघ्नहर्ता गणेशाची उपवास केल्याने सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात असं म्हटलं जातं. या संकष्टी चतुर्थीला आपल्याला गणेशाची आणि आपल्या पूर्वजांची कृपा हवी असेल तर आपल्याला ही संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 21 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा रात्री 8 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार झालेले आहेत, ज्यामुळे श्री गणेशाची उपवास केल्यास अनंतपटीचे फळ हे प्राप्त होतात. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग आणि याशिवाय शिववास योगही तयार होत आहे. या योगामध्ये श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांचे सुख आणि सौभाग्य वाढते, तसेच सर्व दुःख, संकटे, अडथळे दूर होतात. या दिवशी भक्तांचे सुख पूजा तर करायचेच आहे, तर आपल्याला या दिवशी काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. म्हणूनच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षाच्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यामुळे आपले जे काही पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील दूर होते. कठीणातील कठीण इच्छा ही आपले गणपती बाप्पा साक्षात पूर्ण करतात आणि उच्च कोटीची सेवा देखील आपल्याकडनं घडते, म्हणजे गोमाता. तर ते गोमातेला आपल्याला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. घरात किंवा मंदिरात जाऊन आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि आपल्याला तुम्ही घरात जर गणपती बाप्पांची तुमच्या देव्हाऱ्यात मूर्ती असेल तर त्यावर शुद्ध पाण्याने अभिषेक करून हे पाणी माठामध्ये टाका किंवा मुलांना प्यायला दिलं तरी चालेल. तर आपल्याला हे पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही जर शुद्ध पाण्याने केला तर मुलांना प्यायला द्या. आणि गणपती बाप्पांचा अभिषेक वगैरे झाल्यानंतर लाल फूल, दुर्वा, अष्टगंध लावायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि अथर्वशीर्षाचा देखील आपल्याला पठण करायचं आहे. 11 वेळा जप करून आपल्याला जलाभिषेक करून हे तीर्थ आपल्याला नक्की मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि त्यांच्यावर गणपती बाप्पांची कृपा कायम राहते आणि त्यांचे सर्व अडचणी संकटे दूर करतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर तुम्ही गणपती बाप्पांना चौरंगावर मांडून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. लाल फूल, दुर्वा वगैरे अर्पण करायचे आहे. त्यांना प्रसाद म्हणून तुम्ही मोदक किंवा लाडू ठेवू शकता किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. जास्वंदाचं फुल असेल तर ते तुम्ही अर्पण करायचं आहे, कारण की ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि दुर्वा देखील खूप प्रिय आहे, ते देखील तुम्ही अर्पण करा. तर त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला गाईला कोणती अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे? तर बघा, आपल्याला जो काही गणपती बाप्पांना प्रसाद दिलेला आहे तो लोकांमध्ये वाटायचा आहे, मुलांना द्यायचा आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता विद्येचे देवता आहे. तर त्या मुलांकडून देखील तुम्हाला शक्य असेल तर ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे किंवा अथर्वशीर्षाचं पठण देखील करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या सर्व अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती व्हावी म्हणून अख्ख्या मुगाचा उपाय देखील करायचा आहे. तर त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर आपल्याला चंद्रोदय 8:29 आहे. तर चंद्रोदयानंतर तुम्ही उपवास केला असेल तर तो सोडवायचा आहे. त्यावेळेस देखील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून फूल, दुर्वा, नैवेद्य अर्पण करून आरती करून मग आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि आपल्याला जो काही आपण घरामध्ये प्रसाद केलेला आहे तो प्रसाद आपल्याला दाखवायचा आहे. तर गाईचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू म्हणून रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गाईला माता लक्ष्मीचे रूपसुद्धा म्हटलं जातं. गाईच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय हा 11 रुद्रांची आई आहे, 8 वासूंची कन्या आहे आणि 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृत ऋषी दूध देणारी आहे. तर आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते असे त्यासाठी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. साक्षात श्री हरिविष्णूसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच अशा काही विशेष स्थितीला आपण जर या दिवशी आवर्जून आपल्या गाईला काही जर वस्तू खाऊ घातल्या तर नक्कीच ते आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतात. तर आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली पोळी जी आहे तर ती तयार करायची आहे आणि ती पोळी आपल्याला केल्यानंतर गाईला खाऊ घालायची आहे. गाईला कधी शिळं अन्न द्यायचं नाही. आपल्याकडे शिळं अन्न असेल तर ते देऊ नका, आपल्याला खूप असे दोष हे लागतात. प्लेटमध्ये आपल्याला ताजी बनवलेली पोळी आहे किंवा चपाती भाकरी काही असेल ते घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ही ठेवायची आहे. एक दुर्वा हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर आपल्याला सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर त्या प्लेटमध्ये आपल्याला एक छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यानंतर आपल्या जीवनातील गोडवा येतो. तसंच आपल्या थोडंसं तूपसुद्धा ठेवायचं आहे. तूप आपल्याला जीवनातील समृद्धी देते आणि हा आहे पितृपक्ष म्हणून आवर्जून आपल्याला पोळीवर थोडेसे काळे तीळ हे ठेवायचे आहे. काळे तीळ हे आपल्याला पितरांसाठी समर्पित असतात. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर ही पोळी आपल्याला तयार करायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आहे. आपल्याजवळ कुठे गाय असेल तिथे जायचं आहे किंवा गोशाळेमध्ये तुम्ही जायचं आहे किंवा तुमच्या घरी गाय असेल तर अतिउत्तम. तर एका गोठ्यामध्ये तुम्ही जायचं आहे किंवा गोशाळेमध्ये जाऊन सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, गायीच्या चारी पायावर पाणी अर्पण करायचं आहे आणि हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि तिची आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोळी आपल्याला दोन्ही हातांमधून तिला चारायची आहे. असं म्हटलं जातं की गाय जेव्हा आपल्या हातून पोळी खाते आणि आपल्या हातून लागलेला तर त्यामुळे आपल्या आयुष्यातील असणारे सर्व दारिद्र्य दूर होतात, मदत होते, आपले सर्व अडचणी आवर्जून दूर होतात. आपल्याला ही पोळी गायीला खाऊ घालायची आहे आणि पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीच्या भोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपताय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा आपल्याला गायीला मारायच्या आहे. गायीच्या पायाखाली थोडीशी माती उचलायची आहे आणि ती आपल्या घरी घेऊन यायची आहे. मनुष्य गायीच्या हातचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो, तसे तिच्या चरणाची धूळ मस्त लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणा व सर्व तीर्थामध्ये प्रदक्षिणा केल्याचे पुण्य हे प्राप्त होते. आणि ही आपली गोमाताच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळं पितृसुद्धा प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुंडलिकेतील असणारा प्रखर पितृदोष देखील, ग्रहदोष, बाधा, अडचणी, इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे सर्व दूर होतात आणि भरभरून अशी आपली प्रगती होते. अतिशय उच्च कोटी ही सेवा आहे. प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गोमातेला ही अशी चपाती आहे तर ती खाऊ घालायची आहे. कधी गोमातेला तुम्ही शिळं अन्न खाऊ घालू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.